Sheelu's किचनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी बनवणार आहे एक वेगळी रेसिपी सारस्वत पद्धतीची, ती म्हणजे चिंगळाची. चिंगळं हा शब्द अगदी बारीक प्रॉन्स असतात त्यांना वापरला जातो रत्नागिरीमध्ये. तर चिंगळ्याची आमटी आणि तेही शेवग्याच्या शेंगा घालून केलेली. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही रेसिपी आंबट तिखट अशी असते, भाताबरोबर, मऊ अशा भाताबरोबर पण छान लागते आणि पोळी आणि भाकरीबरोबरही छान ह्याचं कॉम्बिनेशन होतं. आपण जरूर पहा आणि जरूर करून पहा. ही न निवडलेली चिंगळं आहेत, ही पहा अशी, ही भिजत घालून आणि मगच आपल्याला ही निवडावी लागतात, ती अशी होतात. मग आता ह्याला मी मीठ लावून थोडा वेळ ठेवलं आणि मग धुतलेली आहे. मुंबईला ह्याला कर्दी असं म्हणतात, कर्दी. ह्या फिशला मुंबईला कर्दी म्हटलं जातं. तर ह्याची आमटी पण होऊ शकते, भाजी पण होऊ शकते आणि ह्याचे वडे पण आपण थापू शकतो बेसनात घालून. आपण हे सगळे प्रकार नंतर पाहणार आहोत, पण साधारण कल्पना देते तुम्हाला. तर ही कर्दी जी आहे किंवा चिंगळं जी आहे त्याची ही तयारी आहे आमटीची. या शेंगा मी उकडून घेतल्या आहेत मीठ घालून. या शिजवलेल्या शेंगा आहेत शेवग्याच्या. थोडा कांदा घेणार आहे हा, ह्याच्यात थोडा वाटपासाठी जाईल आणि थोडा मग आमटीत घालणार आहोत आपण. एक हिरवी मिरची, एक चमचा धणे, एक वाटी खोबरं, ओलं खोबरं, 4 बेडगी मिरची, 4 आहेत पहा, 1 चमचा हळद आणि हे थोडं मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. हे नारळाचं दूध आहे, म्हणजे नारळ मिक्सरमध्ये घालायचा, त्याच्यात गरम पाणी घालायचं थोडं आणि मग तो नारळ चाळणीमध्ये आपण पिळून घ्यायचा. मग अशा प्रकारे दूध तयार होतं.
या दुधामुळे या सगळ्या आमटीची चव खूप सुंदर येते. या आमटीत आपण कुठेही तेल वापरणार नाही आहोत, खोबरंच वापरणार आहोत आणि हे दूध वापरणार आहोत नारळाचं, त्यामुळे आपण ह्याच्यात तेल वापरणार नाही. आता पुढची कृती आपण पाहू. आपण हे खोबरं मिक्सरमध्ये टाकतो एक वाटी. आपण जो चिरलेला कांदा होता त्याच्यातला थोडा कांदा 1-2 चमचे आपण वाटपात टाकणार. हा 1 चमचा धणे आहे, हे 1 चमचा धणे टाकणार आहे. ही हळद आहे, हळद पण 1 चमचा आहे सुमार, एक चमचा घातले. आणि ह्या मिरच्या आहेत बेडगी, त्या पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. मी थोड्याशा ह्या कापून घेते जेणेकरून लवकर वाटलं जाईल. आणि हा चिंचेचा कोळ आपण ही चिंच जी भिजवलेली आहे गरम पाण्यात ती घेतोय. थंडीच्या दिवसात हे वाटताना थोडंसं गरम पाणी आपण घ्यावं, म्हणजे खोबरं चांगलं वाटलं जातं. आधी नुसतंच वाटून घ्यावं आणि नंतर मग पाणी घालावं. हे अशा प्रकारे आपण कांदा आणि हिरवी मिरची थोडी शिजवून घेतली. हे पहा कांदा शिजला आहे. आता मी ही चिंगळं टाकणार आहे त्याच्यात. बारीक करते गॅस. या चिंगळांसाठी मी एक वाफ काढणार. थोडीशी हळद राहिली आहे ती पण मी ह्याच्यात टाकून देते.
चिंगळं लगेच शिजतात. एका गरम पाण्यात घातली आणि एक वाफ काढली तर लगेच शिजतात. आपण आता या शेवग्याच्या शेंगा त्याच्यात टाकतोय. तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही शेवग्याच्या शेंगा वापरू शकता याच्यात. आवडत असतील तर जास्त घातले तरी चालतात. आता शेवग्याच्या शेंगाऐवजी तुम्ही मुळा वापरू शकता, इथे चिरून घेऊन मुळा. त्याच्यानंतर कैरी वापरू शकता, पण कैरी घातली तर चिंच वापरायची नाही. कैरी या चिंगळ्याबरोबर तासून घ्यायची चांगली आणि त्याच्याबरोबर आपण एक 4-5 फोडी कैरीच्या ह्याच्यात टाकल्या तर आंबटपणा पुरेसा होतो. तर कैरी टाकावी, पण शेंगा शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून मी त्या आधी शिजवून घेतल्या. मुळा पटकन शिजतो, मुळा पण छान लागतो. मुळा, कैरी असं कोणताही आपल्याला आवडेल तो पदार्थ, काकडी. आपण चिंच वापरली आहे त्यामुळे मी कैरी नाही वापरत आहे. आता मी हे टाकणार आहे वाटलेलं हा मसाला, खोबरं आणि मी दाखवला होता तो मसाला मी ह्याच्यात टाकते. हे जे पाणी आहे शेंगाचं तेही आपण फेकून नाही देणार, ते आपण इथे वापरून टाकू. त्याच्यात मीठ घातलेलं आहे म्हणून मी आधी थोडं मीठ कमी घातलं आहे.
शेंग शिजवताना बोटचेपी शिजवावी, खूप शिजवून घेऊ नये, नाहीतर मग ते शेंगा ह्याच्यात परत शिजताना ते थोडंसं त्याचे हे बाहेर पडतात सगळे श्रेड्स आणि ते चांगले नाही लागत आपल्याला. कधी कधी ते घशात पण अडकतात, त्यामुळे त्याची काळजी घ्यावी. थोडी बोटचेपी शिजवावी. ह्याच्यात मला थोडं पाणी कमी वाटतंय म्हणून मी घालते आणि हे मिक्सर पण थोडा धुवून घेते. आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला हे वाढवता येतं. आंबट तिखट वास छान सुटला याचा. मला वाटत नाही की आपल्याला आणखीन हे घालावं लागेल चिंचेचं पाणी जे उरलेलं आहे ते. हे अशा प्रकारे आता आपण एक वाफ काढणार याची. आधी मीठ बघते मी थोडं कसं आहे ते. मीठ कमी आहे, मी थोडं मीठ घालते. आपल्या चवीनुसार आपण मीठ घालावं. आंबटपणा छान झालाय आणि मीठ पण आता बरोबर झालंय. आपण एक वाफ काढू. हे झालेलं आहे, उकळायला सुरुवात झाली आहे. आता आपण ह्याच्यात रस घालणार आहोत आणि लगेच आपण गॅस बंद करणार. रस घातल्या घातल्या आपण गॅस बंद करणार. आता गॅस बंद करते. चाखून पाहूया आपण. रस घातल्यावर रंग बदलला पहा.
शेंग शिजली की नाही पाहू. हे असेच शेंग राहिली पाहिजे. शेंग शिजली आहे. आता ह्याच्या वाफेवरती आणि शिजून जाईल. आपण हे झाकून ठेवल्यावर तर मीठ आणि आंबट कसं झालं बघू. मस्त, एकदम टॉप. याला गोव्यात हुमण असं म्हणतात. ही जी पद्धत आहे त्याला हुमण म्हणतात. आणि ही पद्धत मला माझ्या सासूबाईंनी शिकवली आणि आमच्या घरी मुंबईकर आम्ही सारस्वत, त्यांना पण ही फार आवडली, म्हणून ही तुम्हाला दाखवते मी. I think you will like this curry and you will subscribe and share with friends. Thank you very much. Thank you for watching.